नागपूरच्या सदर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लेडीज क्लब चौकात रात्री उशिरा दोन कारची टक्कर झाली. या अपघातात दोन्ही कारमधील सुमारे 6 जण जखमी झाले, ज्यात 3 लहान मुले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आणि कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. सदर पोलीस स्टेशनच्या लेडीज क्लब चौकात रात्री उशिरा हा रस्ता अपघात घडला. लेडीज क्लब चौकात एका वेगाने येणाऱ्या कारची दुसऱ्या कारशी टक्कर झाल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातात दोन्ही कारचे नुकसान झाले आणि एअरबॅग उघडल्यामुळे एका कारमधील लोकांचे प्राण वाचले. या कारमध्ये चालकासह काही लोक होते, परंतु या अपघातानंतर चालक जखमी झाला तर त्या कारमध्ये बसलेले उर्वरित लोक मागून पळून गेले. या अपघातात कारमध्ये प्रवास करणारे 5 जण जखमी झाले, ज्यात 3 लहान मुले आहे. या अपघातानंतर चौकात काही काळ गोंधळ उडाला आणि पोलीसही या वादात अडकल्याचे दिसून आले. प्रत्यक्षात ज्या ठिकाणी अपघात झाला ते सीमा 3 पोलीस ठाण्याअंतर्गत येणारा परिसर आहे. नंतर रात्री उशिरा सदर पोलीस ठाण्यात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.